नमस्कार शेतकरी बंधूंनो, माझं नाव दत्ता चव्हाण. मी B V G Agrotech private limited Pune या कंपनीचा जिल्हा प्रतिनिधी आहे. आज आलो आलो आहेत आपण राहणार खातगाव, तालुका पैठण, जिल्हा छत्रपती संभाजीनगर या गावी आदर्श शेतकरी, प्रगतशील शेतकरी श्री ज्ञानेश्वर भाऊ कोहकडे यांनी बीव्हीजीचे गेल्या वर्षीपासून सर्व प्रोडक्ट वापरले. तर सर्व प्रोडक्ट वापरल्यानंतर त्यांना काय बेनिफिट मिळाला हे त्यांच्याकडून जाणून घेऊया घेऊया आपण. व तसेच आज आपल्या इथे उपस्थित आहेत बीव्हीजी ॲग्रोटेकचे नामांकित डीलर श्री लक्ष्मी ॲग्रो सर्व्हिसेस, शेकटा, तालुका छत्रपती संभाजीनगर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. त्यांच्या शॉपचं नाव आहे श्री लक्ष्मी ॲग्रो सर्व्हिसेस, करमाड शेकटा. तर माऊली, तुम्ही गेल्या वर्षी बीव्हीजी प्रोडक्ट वापरायला सुरुवात केली.
हं.
सुरुवातीला कार्बन वापरलं आणि रूट केअर वापरलं, तर काय फरक वाटला तुम्हाला त्याच्यामध्ये, डाळिंबामध्ये?
कार्बन प्लस रूट कार्बन प्लसमुळं पांढरी मुळी चांगली तयार झाली भरपूर आणि जमिनीतला सेंद्रिय कर्ब वाढल्यामुळं झाडावर ग्रीनरी, हिरवापणा चांगला होता आणि रूट केअरमुळं निमेटोडला फायदा झाला.
रूट केअर किती वेळ वापरला तुम्ही?
अं, दर महिन्याला वापरू.
निमाटोडला रूट केअर रूट केअर सारखे निमाटोडसाठी बाजारात अजून देखील प्रोडक्ट आहेत, त्याच्या तुलनेत तुम्हाला हे प्रोडक्ट कसं वाटलं, रूट केअर?
हं. नाही, रूट केअरचं मला लई रिझल्ट आला चांगला, कारण आपले साईज वगैरे मालाची क्वालिटी क्वालिटी एकदम भयानक एक नंबर होती.
आणि त्यानंतर तुम्ही ॲग्रो मॅजिक नावाचं प्रोडक्ट वापरलं, ते कसं वाटलं तुम्हाला?
हा, साईजसाठी ॲग्रोमॅजिकचा फायदा झाला, जमिनीतलं खतं टाकलेलं अपटेक करण्यासाठी.
तर त्या ॲग्रो मॅजिकमुळे किती ग्रामचा तुम्हाला त्यावेळेला फरक जाणवला फळामध्ये?
आणि बरंच जळ जाणवलं असं ग्रॅममध्ये सांगते, पण चांगलं फास्ट.
तुम्ही गेले तुम्ही गेल्या वर्षी देखील हे प्रोम आणि कार्बन जी आर वापरलं होतं, तर त्यावेळेला तुम्हाला काय फरक वाटला खतामध्ये वापरलं होतं?
हा हा कार्बन चांगले बाकीचे खतं अपटेक झाली, साईजमध्ये फरक झाला, झाडाची क्वालिटीमध्ये फरक. आपले झाडं बरेच जुन नऊ दहा वर्ष झाड आहे, पण एकदम अं, नवे झाडं वाटत होती, नवीन बाग असली म्हणजे.
गेल्या वर्षीचे रिझल्ट पाहून तुम्ही आज देखील वापरले हे.
हा, आता पण बेसल बस.
किती वापरले एका झाडाला carbon
carbon carbon G R मी कमीत कमी दोनशे ग्रॅम वापरला प्रोम वापरला अडीचशे ग्रॅम, अडीचशे ग्रॅम प्रोम.
आणि प्रोम? हे झाडं आहेत.
मागील अ, जवळपास
तर इथून पुढे
म्हणजे आता आजच टाकलं प्रोम.
तर आपल्यासोबत जे डीलर आहेत हे देखील स्वतः डाळिंब रत्न आहेत, यांच्याकडून जाणून घेऊया की बीव्हीजी मुळे इथे काय फरक पडला.
नमस्कार शेतकरी बंधूंनो, इथे अ, माऊलींचं आम्ही जवळपास पाच सहा वर्षापासून बागेचे नियोजन करतोय. ही बाग जवळपास बारा वर्ष जुनी आहे. या बागेमध्ये आजपर्यंत तेले आणि मर नाही आहे. मागच्या वर्षी अ, माऊलीने मागच्या सतत चार पाच वर्षापासून विक्रमी उत्पादन घेत आहे. मागच्या वर्षीचा आकडा त्यांच्याकडून ऐकून घेऊ आपण. हा
मागच्या वर्षी चौतीस टन माल निघाला, सातशे झाडं आहे सगळे.
हा
तर एकशे सव्वीस रुपयांनी रेट मिळाले आपल्याला, तर जवळजवळ चाळीस लाख पन्नास हजार रुपये झाले आपले, चाळीस प्लस.
चाळीस लाख असं विक्रमी उत्पादन त्यांनी घेतलेलं आहे.
दोन एकरमध्ये सातशे झाडं आहे.
त्याबद्दल तुमचं अभिनंदन आणि पुढील बाराच्या नियोजनासाठी आणि असंच उत्पादन तुम्हाला यावर्षीही भेटो.
धन्यवाद.
त्यासाठी तुम्हाला आमच्याकडून खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद. धन्यवाद.